अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की।
खैरी ते वडकी रस्त्यावरील खड्ड्यातील जीवघेण्या निघालेल्या सळाखी अपडेट इंडिया टीव्ही चॅनलचे विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे यांनी व गावातील नागरिकांनी पुढाकार घेऊन सळाखी व खंडा बुजविण्यात आला. खैरी ते वडकी रोडवरील खड्ड्यातील जीवघेण्या सळाखी बाहेर निघाल्याचे दिसून आल्याने दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी अकरा वाजता अपडेट इंडिया टीव्ही चॅनलचे विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे हे खैरीकडून वडकीकडे जात असताना त्यांनी रोडवरील खड्ड्यातील निघालेल्या जीवघेण्या सळाखी दिसल्याने त्यांनी त्यांच्यावेळी सळाखी बागवून त्यावर गोटेमुरून टाकत असताना खैरी गावातील दिलीप कुटे, दोहत्तरे, नामदेव डफरे व इतर नागरिकांना दिसल्याने त्यांनी सुद्धा रस्त्यावरील खड्डे बुजविण्यास सहकार्य केले. आता तरी खैरी ते वडकी रोडवरील असलेल्या मोठे मोठे खड्डे व खंड्यातील निघालेल्या जीवघेण्या सळाखी रस्ता दुरुस्ती प्राधिकरणाने तातडीने बुजविण्यात यावे अशी खैरी वडकी परिसरातील नागरिकांची मागणी होत आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.